नुकतीच एक बातमी आली आहे आणि त्या एका बातमीने संपूर्ण देशाचं हृदय हलवून टाकलं. आपले सर्वांचे लाडके, स्मित हास्याने जग जिंकणारे धर्मेंद्रजी आज आपल्यात नाहीत. हे वाक्य ऐकताच जणू काहीतरी आत तुटलं. काही क्षणांसाठी काळही थपकला. लोक मोबाईल हातात धरून थिजून गेले. कुणी घराच्या दारात उभं राहून फोनकडे पाहत राहतं, कुणी टीव्हीवरील न्यूजकडे बघत गप्प बसलं होतं. कुणाच्या डोळ्यात पाणी तर कुणाच्या घशात शब्द अडकल्यासारखे झाले. धर्मेंद्र गेले ही गोष्ट मनात मावेनाशी झाली. मुंबईतील त्यांच्या घराबाहेर एक अजीब शांतता पसरली होती. हवा मंद झाली होती, जणू तीही काहीतरी हरवल्यासारखं. घराचं दार अर्धवट उघडं, आत कुठेतरी मंद रडण्याचा आवाज आणि त्या आवाजात संगीत मिसळलेलं एक शांत वाक्य, ते कालपर्यंत हसत होते. यांच्या खोलीत प्रवेश करताच ज्या गोष्टीने सर्वांना रडवलं ती होती त्यांची रिकामी खुर्ची. तीच खुर्ची ज्यावर बसून त्यांनी कित्येक सिनेमांचे संवाद लिहिले, कित्येक मुलाखती दिल्या आणि सर्वात महत्त्वाचं, चाहत्यांवरचं प्रेम बोलून दाखवलं. आज ती खुर्ची रिकामी होती, पण तिथे बसल्यासारखं अजूनही त्यांचं अस्तित्व जाणवत होतं. खिडकीतून येणारा प्रकाश थेट त्यांच्या शालवर पडत होता. तीच संगीत शाल जी ते रोज संध्याकाळी खांद्यावर टाकत. आज ती शाल तिथे शांत पडून होती, जणू तीही त्यांची वाट पाहत होती. कुटुंबातील एक सदस्य त्यांच्या फोटोसमोर उभा राहिला आणि हळूच म्हणाला, तुम्ही गेले नाही, तुम्ही फक्त दिसत नाही आता. इतकं बोलून तो शांत बसला आणि खोलीत संगीत पुन्हा शांतता पसरली. खरं म्हणजे धर्मेंद्र हे नाव नव्हतं, ती भावना होती, ती ऊब होती, ती आपल्या घराचा एक भाग होती आणि आज तो भाग रिकामा झाल्याची जाणीव संपूर्ण देशाच्या डोळ्यात उतरली होती. धर्मेंद्र यांच्या निधनाची बातमी जसजशी बाहेर पसरू लागली तसतसा त्यांच्या घराभोवती लोकांचा समुद्र जमा होऊ लागला. घरात मात्र वातावरण इतकं जड होतं की भिंतीसुद्धा थरथरल्यासारख्या वाटत होत्या. कुटुंबातील सदस्य ज्यांनी त्यांना कालपर्यंत हसताना पाहिलं होतं, आज त्यांच्या फोटोसमोर बसून अश्रूंमध्ये विरघळत होते. त्यांचा मुलगा त्यांच्या हातातली अंगठी पकडून रडत म्हणाला, बाबा काय एवढ्या घाईत गेलात? एका शब्दाचीही परवानगी दिली नाही. त्यांच्या पत्नीच्या डोळ्यातून थरथरत्या आवाजात शब्दच फुटत नव्हते. त्या फक्त फोटोला स्पर्श करत बसल्या, जणू ते फोटो नाही तर धर्मेंद्र स्वतःच आहेत असे. घरातले सगळेच एकच बोलत होते, कालपर्यंत ते चालत होते, बोलत होते, आज इतक्या सहज ते कसे नाहीसे झाले? अमरा शेजारी आणि नातेवाईक रडत रडत एकमेकांना सांत्वना देत उभे होते. कुणी त्यांचं नाव घेताच हंबरडा फोडत होतं, कुणी त्यांच्या जुन्या आठवणी सांगताच डोळे पुसत होतं.
तेवढ्यात घराबाहेर एक मोठी काळी संगीत कार थांबली. दरवाजा उघडला आणि बाहेर आले अनेक प्रसिद्ध कलाकार, ज्यांच्यासोबत धर्मेंद्र यांनी आयुष्यभर काम केलं होतं. पहिला कलाकार आत पाऊल टाकताच त्याच्या डोळ्यातून गाळ ओघळले. त्याने फोटोसमोर उभं राहून फक्त इतकंच म्हटलं, "भाऊ, तुझ्यासारखा माणूस पुन्हा जन्माला येणार नाही." दुसरे कलाकार आले आणि फोटोच्या समोर बसताच शांतपणे रडू लागले. त्यांचा तो रडण्याचा आवाज घरातील वातावरण आणखीन जड करत होता. एक प्रसिद्ध अभिनेता, ज्यांनी धर्मेंद्र यांना वडिलांसारखा मान दिला होता, ते तर फोटोला टेकूनच बसले आणि म्हणाले, "तुम्ही मला माणूस बनवलत. आता कोणाकडे जाऊ मी?" हे दृश्य पाहून घरातील आणि बाहेर उभ्या असलेल्या सगळ्यांच्याच डोळ्यातून अश्रू वाहू लागले. बाहेर रडण्याचे आवाज, आत दुःखाची शांतता आणि त्यांच्याबद्दलचा आदर, ही सगळी गोष्ट एकत्र येऊन जणू घरच रडतंय असं वाटत होतं. रस्त्यावर उभ्या चाहत्यांनी हात जोडून एकच सांगितलं, "तो फक्त स्टार नव्हता, तो आमचा माणूस होता." आणि त्या शब्दांबरोबरच घराच्या दारातून पुन्हा एक भयानक वेदना भरलेला रडण्याचा आवाज बाहेर आला. धर्मेंद्र यांच्या निधनाची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि काही मिनिटातच त्यांच्या घराबाहेर लोकांचा ओघ वाढतच गेला. रडणाऱ्या लोकांचा आवाज, कॅमेऱ्यांचे फ्लॅशेस आणि शेकडो लोकांचा हुंदका हे सगळं एकत्र येऊन एकच दृश्य दाखवत होतं. आज देशाने आपला माणूस गमावला आहे. थोड्याच वेळात त्यांचा पार्थिव देह शांतपणे बाहेर आणण्यात आला. जशीच त्यांनी त्यांना बाहेर आणलं, तशी गर्दीतून एकच आवाज उठला, "धर्मेंद्र साहेब अमर रहो!" पण हा आवाज घोषणांचा नव्हता, तो वेदनेचा होता. त्यांचा पार्थिव बाहेर येताच अनेक मोठे कलाकार जमिनीवर बसून रडू लागले. कुणी चेहरा हातात लपवला, कुणी जमिनीवर हात मारत म्हणत होतं, हे शक्यच नाही. अजून काल आम्ही बोललो. एक प्रसिद्ध अभिनेत्री त्यांच्या ताबूताजवळ बसली. तिला एका शब्दातही बोलता येत नव्हतं. तिने फक्त त्यांच्या पायाला स्पर्श केला आणि हळूच म्हणाली, "तुम्ही मला मुलगी म्हणायचात. आता कोण म्हणणार?" हे दृश्य पाहून उपस्थित लोक रडू लागले. अपरिचित लोकसुद्धा हात जोडून उभे होते. त्यांच्या आवडत्या पांढऱ्या कफनीत त्यांना सजवलं गेलं. त्यांची शांत मुद्रा, डोळे मिटलेले, जणू ते झोपलेत आणि कुणीतरी म्हणावं, "धर्मेंद्रजी, उठा, शॉट तयार आहे." पण ते उठणार नव्हते.
घरातून बाहेर निघतानाचा तो क्षण, पूर्ण मुंबई थांबली होती. गाड्यांचे आवाज नाही, लोकांची चर्चा नाही, फक्त एकच आवाज, शांतता आणि हुंदका. अंतिम यात्रेचा वाहन जसजसं रस्त्यावर आलं तसं काय दृश्य होतं माहीत आहे? रस्त्याच्या दोन्ही बाजूंना वृद्ध महिला, मुले, तरुण, कॉलेजचे विद्यार्थी सगळेच उभे होते. कुणाच्या हातात फुलं होती, कुणाच्या हातात त्यांची फिल्मची छोटी डीव्हीडी, कुणी हात जोडून उभं तर कुणी जमिनीवर बसून रडत होता. एक वृद्ध आजोबा त्यांच्या पोस्टरला धरून रडत ओरडले, "माझा हिरो गेला रे, माझा हिरो गेला." ते ऐकून शेकडो लोकांच्या काळजात गाठ बसली. अनेक तरुण तर त्यांचं वाहन जाईपर्यंत रस्त्यात न हलता उभे होते. गाडी पुढे सरक करताना एक छोटा मुलगा आईचा हात धरून रडत म्हणाला, "आई, हा तो काका ना जे टीव्हीवर हसायला लावत होते? ते का रडतायत आज?" आईने डोळे पुसत उत्तर दिलं, "कारण बेटा, असे लोक पुन्हा जन्माला येत नाही." हे ऐकून पूर्ण रस्त्यात पुन्हा शांतता पसरली. फक्त डोळ्यातून ओह येणारे अश्रू बोलत होते. हा होता अंतिम यात्रेचा दिवस, ज्या दिवशी संपूर्ण देशाने फक्त एक कलाकार नाही, तर एक भावना हरवली. अंतिम यात्रा संपली. लोक दूरदूरच्या रस्त्यांवरून, इमारतींच्या गच्चींवरून त्यांची शेवटची झलक पाहून निघून गेले. पण घरात मात्र एक संगीत शांतता उरली. अशी शांत शांतता जी मनाच्या आत खोलपर्यंत उतरते. त्यांचं संगीत फोटो भिंतीवर होता, मोठ्या फ्रेममध्ये शांत हसताना. आज त्या फोटोच्या समोर दिवा लावला गेला. दिव्याची लुकलुकती ज्योत जणू त्यांचं हसणं अजूनही दाखवत होते. त्यांच्या खोलीत अजूनही त्यांचा सुगंध होता. जुन्या स्क्रिप्ट्सची पाने, अर्धवट भरलेली नोटबुक आणि टेबलावर ठेवलेला चष्मा. कुणीतरी म्हणालं होतं, माणूस जातो, पण त्याचं अस्तित्व घरात राहून जातं. ते शब्द आज अगदी खरं भासत होते. ते फक्त अभिनेता नव्हते, ते अनेकांच्या आयुष्याचा आधार होते. त्यांनी शिकवलं, तारा बनण्यापेक्षा माणूस बना. त्यांनी दाखवलं, मोठेपणा कामात असतं, आवाजात नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांनी जाणवलं, प्रेम हे फक्त बोलण्यात नाही, ते कामात दिसतं. त्या रात्री देशभरात टीव्हीवर, सोशल मीडियावर, घरी घरी त्यांचे संवाद, त्यांचे गाणे, त्यांचे दृश्य पाहून लाखो लोकांच्या डोळ्यात पाणी आलं. काहीजण म्हणत होते, "मी वयाने मोठा झालो, पण माझा हिरो कधीच म्हातारा झाला नाही." काहीजण म्हणत होते, त्यांचं हसणं, त्यांच्या नजरा आजही मनात कोंडल्या आहेत. रात्री उशिरा त्यांचा मुलगा फोटोसमोर बसला आणि शांतपणे म्हणाला, "बाबा, तू शरीराने गेलास, पण तू आमच्या श्वासात आहेस. तुझं नाव नाही, तुझा आशीर्वाद चालू राहील." त्यांच्या पत्नीने फोटोला स्पर्श करत हळूच म्हटलं, "तू गेलास नाही, मला फक्त दिसत नाही आता." त्या शब्दांनी खोली पुन्हा भरून गेली, अश्रूंनी, आठवणींनी आणि शांत वेदनेने.
रात्र, रात्रीचं शांत वातावरण, बाहेरचा मंद वारा आणि घरात पेटलेला दिवा, हे सगळं एकत्र येऊन एकच गोष्ट सांगत होतं. त्यांच्या जाण्यानं काळ थांबला असेल, पण त्यांच्या आठवणी काळाला अमर करून गेल्या आहेत. दिव्याची ज्योत हळूहळू डोलत होती आणि त्या ज्योतीत धर्मेंद्र यांचा चेहरा जणू पुन्हा दिसत होता. शांत, नम्र हसणारा धर्मेंद्र गेले नाही, ते आपल्या हृदयात एक श्वास बनून कायम राहिले.